SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही एकाच छताखाली आणि तेही एका कॉलवर.
काल गडहिंग्लज शहरात विविध विकास कामांचा सुमारे 55 कोटी रुपयांचा शुभारंभ झाला. पण अनेक दिवसापासून अहिल्याबाई होळकर चौक प्रयत्नशील असलेले सिद्धार्थ बन्ने यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून काल अहिल्याबाई होळकर चौकाचा व पुतळ्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गडहिंग्लज शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शुभारंभाबाबत सविस्तर माहिती दिली ते गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सिद्धार्थ बन्ने यांनी.
अहिल्याबाई होळकरांचा येळकोट येळकोट. गडहिंग्लजच्या विविध कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या या अहिल्याबाई होळकर चौकाच्या सुशोभीकरणाच्या आणि या पुतळा अनावरण प्रसंगी आदरणीय राज्याचे नामदार कॅबिनेट मिनिस्टर आमचे हसन मुश्रीफ साहेब त्यांच्या हस्ते आज हा पुतळ्याचं अनावरण झालं. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर खासदार सदा मंडलिक साहेब आणि खासदार महाडिक साहेब हे दोघंही होते. त्याचबरोबर नेसरीहून संग्राम कुपेकर दादा होते. नरेंद्र बदलापूर यांच्या आणि खासदार मंडलिक साहेबांच्या प्रयत्नात मुश्रीफ साहेबांचा हातभार लागला आणि त्यातनं हा चौकाचं सुशोभीकरण झालं. अजूनही थोडंसं काम शिल्लक जरी असलं तरी हा चौक अत्यंत शहराला शोभिवंत असा आणि एक सात्विक असा हा चौक शोभून दिसणारा दिसतो. आणि अहिल्याबाईंचं नाव या निमित्तानं गडहिंग्लज शहराला एक नवी ओळख निर्माण झाली, यासाठी मी सगळ्यांच्या मनपूर्वक आभार मानतो.
100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.